आजच्या स्पर्धात्मक आणि जाहिरातींच्या युगात लोक आपल्या व्यवसायाचा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात, झगमगाटात आणि गाजावाजा करत साजरा करतात. मात्र अमरावतीतल्या आसरा रेस्टॉरंटचे संचालक कैलास गिरोळकर आणि मयूर जिरापुरे यांनी आपल्या रेस्टॉरंटचा पहिला वर्धापन दिन एका आगळ्या वेगळ्या आणि मनाला स्पर्श करणाऱ्या पद्धतीनं साजरा करून समाजासमोर माणुसकीचा आदर्श ठेवला. शनिवारी पोटे पाटील रोडवरील आसरा रेस्टॉरंटमध्ये हा सोहळा पार पडला. पण हा उत्सव गाजावाजाचा नव्हता, तर प्रेम, आपुलकी आणि सन्मानाचा होता. शहरातील पाच वृद्धाश्रमांमधील एकशे पन्नास ते एकशे ऐंशी वयोवृद्धांना या विशेष दिवशी पंचपक्वानांची मेजवानी देण्यात आली. या सर्व वृद्धांना स्वतः कैलाश गिरोळकर यांनी खास गाड्यांमधून रेस्टॉरंटमध्ये आणलं. हॉटेलमध्ये पोहोचताच प्रत्येक आजी आजोबांचं औक्षण, फुलांच्या वर्षावानं स्वागत आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधानाचं हास्य पाहून उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. या ठिकाणी दिवसभर वृद्धांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्या मनातील संवाद, हसरे चेहरे आणि आनंदाचा झरा पुन्हा फुलताना दिसला. या सोहळ्याला शहराचे पोलीस आयुक्त अरविंद सावरिया, डीसीपी गणेश शिंदे, डीसीपी श्याम घुगे, पोलीस निरीक्षक अतुल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अतिशय चांगला उपक्रम आहे की खरोखर म्हणजे त्यांनी हा पहिलाच त्यांचा वर्धापन दिन आहे आणि एक आगळा वेगळा उपक्रम त्यांनी म्हणजे वृद्धाश्रमातील म्हणजे शहरातील जेवढे वृद्धाश्रम आहे तिथले सगळे जे वृद्ध आई वडील जे आहे आपले त्यांना त्यांनी बोलवलं, त्यांचा मान सन्मान केला आणि त्यांना मनसोक्त अशी मेजवानी दिलेली आहे. खरं तर असे उपक्रम म्हणजे जर इतर आस्थापनांनी सुद्धा जर घेतले तर मला वाटतं ह्या लोकांना मला वाटतं वर्षभर चांगली मेजवानी मिळेल असं माझं मत आहे. या आसराचे जे संचालक आहे आणि त्यांची टीम आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
वृद्धाश्रम संचालक विजय राऊत यांनी भावनिक शब्दात प्रतिक्रिया दिली की वृद्धांना दयेची गरज नसते, त्यांना संवादाची गरज असते आणि तो संवाद आज आसरात साधला गेला.
ही अंगात असावी लागतो, लक्षात किंवा डोक्यात नसून ती परिवारामध्ये रुजवलेल्या आमच्या या प्रत्येक कार्यक्रमाची संकल्पना आम्ही कुठेतरी सामाजिक कार्य करायचं आणि ते खूप वाजवत गाजवत न करायचं. पारिवारिक वाढदिवस असो किंवा पारिवारिक सोहळा असो, तो आम्ही अशाच ठिकाणी नेहमी साजरा करत आलो. मयूरच्या ह्या संकल्पनेतून साकार झालं की त्याला असं वाटलं की रक्तदान करायचं, रक्तदान करून आपण इथे एक खूप छान कार्यक्रम करूया.
आमच्या परिवारात रुजवलेले संस्कारच या कार्याचं मूळ आहेत. गाजावाजाशिवाय माणुसकीचा स्पर्श देणे हाच आमचा हेतू आहे, असं मत हॉटेलचे संचालक कैलाश गिरोळकर यांनी व्यक्त केलं.
सुखाचा आनंद दिला.
पहिल्यांदा मी आसराच्या सगळ्या संचालकांना आणि या हॉटेलला एक वर्ष पूर्ण झालं वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे की या ठिकाणी जेवढे वृद्धाश्रम आहे त्या सगळ्या वृद्धांना म्हणजे फार मोठा गाजावाजा न करता या वृद्धाश्रमाच्या लोकांना इथं बोलवून हा जो वर्धापन दिन साजरा करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, हा स्तुत्य प्रयत्न आहे. आणि जसं सर म्हणतात की वेगवेगळ्या आस्थापना अमरावतीला ज्या आहेत त्यांनी सुद्धा जर असंच केलं तर मला असं वाटतं की त्या वृद्धांना अतिशय बरं वाटेल. त्यांना गरज आहे दयेची गरज नाही, त्यांना संवादाची गरज आहे. तो सुसंवाद या ठिकाणी सा साधला जातो आणि त्यांना असं वाटतं की आम्ही या आम्ही या, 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 या समाजाचा पार्ट आहोत, हे समाजाचा तुम्ही पार्ट आहात हे आसरा या आस्थापनानं दाखवून दिलं. त्यामुळे त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या भडक आणि दिखाऊ समाजात आसरा रेस्टॉरंटनं वृद्धांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणत वर्धापन दिन साजरा केला. हा उत्सव केवळ रेस्टॉरंटचा नव्हता, तर तो होता माणुसकीचा उत्सव, ज्यानं अमरावतीच्या अंतःकरणाला स्पर्श केला. Arun Joshi, U C N news, Amravati.